झोपड्यांना मुंबई महानगरपालिका शिफ्टिंग करेल का आणि तिथे कंपनीने एक, एक मा, मुंबई महानगरपालिकेला प्रस्ताव दिलेला आहे की ते मोठा गार्डन तुम्ही बनवा ते सर्व झोपड्या काढून तिथे गार्डन बनवा तर गार्डन आपण बनवता येईल का आणि तिथल्या झोपड्या हटवता येईल का मंत्री महोदय अध्यक्ष महोदय बारा सहा दोन हजार पंचवीसला आपले मुख्यमंत्री उपमुख्य आणि उपमुख्यमंत्री यांची या संदर्भात बैठक झालेली आहे आणि या ज्या हिलटॉप हट पुनर्वसन पॉलिसी तयार करण्यासाठी त्यांनी आदेश केलेले आहेत अध्यक्ष महोदय त्यानुसार याच्यावर आपण कारवाई करू कारण या सगळ्या ज्या तिथल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना रिहॅब करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय तर ती पॉलिसी करण्यासाठी आता आपण कारवाई सुरू केली शेवटचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि शासनाने उत्तर दिले आहे पावसाळ्यात संभाव्य दडी कोसळण्याच्या ठिकाणी दरळ कोसून जीवित आणि वित्तहानी होऊ नये मुंबई महानगरपालिके तर्फे नागरिकांना नोटीस बजावण्यात येते आणि धोकादायक स्थिती असणारी घरे रिकामे करून नागरिकांचे तात्पुरतेसोबत स्थलांतर केले जाते अध्यक्ष खरं नाही आहे महानगरपालिका नोटीस देते परंतु त्या ठिकाणी ही आपण धोकादायक दो, स्थितीमध्ये राहतात त्यावेळी आपण काही दुर्घटना घडली तर आपण जबाबदार असाल अशा पद्धतीने नोटीस दिली जाते माझी विनंती अध्यक्ष महोदय माझ्या विभागामध्ये तक्षिला सोसायटीची दरड आहे आणि फार मोठी उंच आहे आणि त्याखाली जवळजवळ त्रिमूर्तीचा चाळ शिवगंगा चाळ आणि जय विद्याभजन सोसायटी याच्यात साठ ते सत्तर झोपड्या आहेत भिंतीला लागून आहेत फिटून आहेत अध्यक्ष ते मध्ये त्याचं पुनर्वसन करणं अत्यंत गरजेचं आहे तर शासन काय अध्यक्ष म्हणजे दुसरा विषय असा आहे की माझ्याकडे आरे वगैरे हा डोंगराळ भाग आहे त्याच्यात चरणदेव पाडा हा आदिवासी पाडा आहे त्या ठिकाणी तीन चार दरडी अशा एकदम धोकादायक आहेत त्या शासन त्या निधी उपलब्ध करून देणार का मंत्री मोदय अध्यक्ष मोदय जे पण तिथे पात्र झोपडीधारक आहेत त्याचं पुनर्वसन करण्यासाठी पॉलिसी बनवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत अध्यक्ष महोदय त्याचप्रमाणे प्रमाणे आता ज्या हो धोकादायक जा जागेवर ज्या झोपडपट्ट्या आहेत तर त्याच्या सुरक्षित भिंती बांधणं म्हणजे नऊ मीटर पर्यंत भिंती या आपल्या झोपडपट्टी सुधार मंडळातर्फे आपण बांधतो आणि त्याच्यामध्ये आता दोन हजार तेवीस ला आपण तीनशे एक भिंती तिथे बांधल्या आता चोवीस पंचवीस मध्ये आपल्या दोनशे एकोणतीस भिंतींचा प्रस्ताव आहे त्यातल्या चाळीस आपण पूर्ण केल्यात दीडशे चालू आहेत आणि पस्तीस या टेंडर प्रक्रियेवर आहेत तर आता सध्या तर आपण त्यांना संरक्षित भिंत पुरवण्यासाठी आणि हे करण्यासाठी आणि नंतर आपण त्यांची रिहॅबची प्रोसिजर करू चला नाही लक्ष्यविधी क्रमांक सात लक्ष्यविधी क्रमांक सात नेमरोजी तापकीर अध्यक्ष महोदय लक्ष्यविधी क्रमांक सात थापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय यामध्ये उत्तरामध्ये आपण या ठिकाणी खर तर समाधानकारक जरी उत्तर दिलं असेल तरी सुद्धा पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या बत्तीस गावातील मालमत्ता कर हा ग्रामपंचायत आकारण्यात येणारा कराच्या दुप्पट आकारण्यात यावा आणि सदर गावचा मालमत्ता कर आधीच्या ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा जास्त होणार नाही अशा पद्धतीने पुनर्वलोकन करेपर्यंत मालमत्ता कर वसूल करण्यास स्थगिती देण्याबाबत महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या च्या कलम चारशे पन्नास अन्वये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी महानगरपालिकेला आदेश देण्यात आले होते उत्तरामध्ये आपण सांगितलं की आम्ही या ठिकाणी आदेशाचं पालन करत आहोत परंतु आजही माझ्या हातामध्ये एक बिल आहे त्या बिलामध्ये महादेव बाजीराव धावडे यांना लाख बिल आलेलं ला आहे तर ही अशी सर्व दुरुस्ती करून आपण त्या ठिकाणी जे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे त्याच पालन करण्याचा आदेश तुम्ही या ठिकाणी त्वरित देणार आहात का हा माझा झाला एक प्रश्न दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की या ठिकाणी गाव पुणे महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे काळामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं के परत त्यांना आजपर्यंत त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या सेवेमध्ये घेतलेलं होतं परत त्यांना काढलेलं आहे तर विभागीय चौकशी समितीच्या अहवालानुसार मुद्दा क्रमांक सात ते दहा हा वाचल्यास लक्षणीय कालावधीच्या कालावधी पासून कर्मचाऱ्यांचा समावेश करता येईल सदर बाबीचे अवलोकन शासन सरावात व्हावे व तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा तर शासन अध्यक्ष महोदय आपल्याला तुम्ही माझे आठ प्रश्न आहेत तर तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी याच्यावर आता जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर समाधानकारक नाही जर तुम्हाला या ठिकाणी विभागीय चौकशी समितीने जो अहवाल दिलेला आहे त्या मुद्द्या आपण त्या ठिकाणी त्या मुलांचा समावेश करणार आहात का एवढा माझा एक प्रश्न कारण महानगरपालिकेने यापूर्वी वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी तात्पुरत्या स्वरूपातील कर्मचाऱ्यांनी घेतले होते मग महानगर मग हो ग्रामपंचायतीला काम कामगारांना का घेता येत नाही तर एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय असे या ठिकाणी माझे दोन प्रश्न आहेत आणि बाकीचे प्रश्न

सत्यत्तर वसुली स्थगिती दिल दिलेली अध्यक्ष महोदय आणि आपण कुठलंही बिल जबरदस्तीने वसूल करत नाहीये जे काही नागरिकांना ज्यांना भरायचे तर ते भरतात आहे अध्यक्ष महोदय आणि ही वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीने टॅक्स लागला गेला त्यामुळे बऱ्याच जणांना खूप अशी मोठ्या प्रमाणामध्ये बिल आलेली आहेत ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय त्याची त्यामुळे आपण आता परत निर्देश दिलेले आहेत की मा ह्या मिळकत करा संबंधीचा नवीन काही चार्ट त्यांनी तयार करावा आणि महानगरपालिका ते करती करते हो त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न होता कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये शासनाकडे ज्या वेळेस प्रस्ताव आला त्याच्या संबंधी एक मीटिंग ऑलरेडी घेतलेली अध्यक्ष महोदय आणि आता आपण महानगरपालिकेस त्यांनी त्यांनी त्यांच्या संबंधी आपल्या काही ज्या हे होत्या आपण त्यांच्याकडनं काही अभिप्राय त्याच्या संबंधीचे मागवलेले आहेत आणि महानगरपालिकेकडनं अभिप्राय आल्यावर आपण त्याच्यावर कारवाई करू चला, चला बोला थोडक्यात मंत्री मंत्री महोदय या ठिकाणी समाधानकारक उत्तर देत आहे माझा दुसरा प्रश्न असा आहे की अतिवृष्टीमुळे माझ्या मतदारसंघातील ज्या भिंती पडलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात त्यासाठी आपण या ठिकाणी मी पंच्याहत्तर कोटीची मागणी केली होती आपण या ठिकाणी एकूण पन्नास कोटीची मागणी त्याच्यामध्ये आपण वाढ करणार आहात का आणि त्याला तत्काळ आपण मंजुरी देणार आहात का हा माझा एक प्रश्न राहिला दुसरा प्रश्न असा आहे की दोन हजार एकवीस मध्ये अकरा गावांसाठी पुरवठ्याची जी योजना आहे त्याला सहाशे सहा कोटी रुपये आपण सा, पुणे महानगरपालिकेने मागणी केलेली आहे के त्याला आपण धोरणात्मक म्हणून त्याला त्या ते ठिकाणी मान्यता देणार आहात का कारण काय तर एकीकडे एक आपण ती गावं पुणे महानगरपालिकेत घेतलेली आहे परंतु त्या गावचा विकास होत नाही आपल्याला पुणे महानगरपालिकेने कळवलेलं आहे की या पाणी योजनेसाठी सहाशे सहा कोटी रुपयाची या ठिकाणी आपल्याला मागणी केली आहे त्याच्या संदर्भात आणि तिसरा प्रश्न असा आहे की डीपीच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये रस्ते ताब्यात घेण्यासाठी असते आपण या ठिकाणी दिलेला आहे की आयुक्त याचा निर्णय त्वरित घेत असतात परंतु माझ्या मतदारसंघामधील असे काही रस्ते आहेत की ते या ठिकाणी या क्रेडिट बॉन्ड पॉलिसीने जर ताब्यात घेतले तर त्या ठिकाणचा वाहतुकीचा मोठा प्रश्न सुटू शकतो वारजे परिसरातील सर्व बाजूला असणाऱ्या नॅशनल हायवेच्या बाजूला असणारा सर्व्हिस रोड असेल इतर अंतर्गत रस्ते असेल या संदर्भामध्ये युडी क्रेडिट बॉन्ड पॉलिसी ही त्या ठिकाणी आपण लागू करण्यासाठी आदेश देणार का दुसरा प्रश्न असा आहे तिसरा प्रश्न असा आहे की अमेंडी स्पेसवर जे भाडे तत्वावर या ठिकाणी पुणे महानगरपालिका जागा देत असते त्या भाडे तत्वावर किती जागा आजपर्यंत आपण माझ्या मतदारसंघामध्ये दिलेला आहे त्या त्या सर्व जागेच्या संदर्भामध्ये आपण ते ज्यांना दिले असेल ती यादी या ठिकाणी मला पटलावर ठेवणार का आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष मोदय शेवटचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की या ठिकाणी खर तर झकात नाका वारजे झकात नाका ते गणपती माता हा तीस मीटरचा डीपीचा रस्ता आहे या रस्त्यावर रोजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत असते या संदर्भामध्ये ग्रामपंचायती ज्या वेळेस महानगरपालिकेत आली तेव्हापासून या रस्त्याचा प्रश्न आहे कारण रस्ता आहे याच भूसंपादन होण्यासाठी खर तर या या ठिकाणी आपल्याकडे मागणी करण्यात आलेली आहे अध्यक्ष मोदय शेवट भूसंपादन करण्यासाठी जी अध्यक्ष मोदय रस्त्याचा प्रश्न आहे वाहतुकी भू संपादन करण्यासाठी या ठिकाणी छप्पन्न कोटी रुपयाची मागणी या ठिकाणी केली तर तो रस्ता आपण त्वरित करणार आहात का आणि या संपूर्ण जे बत्तीस गावं आहे आलेली आहेत यासाठी पाहण्याचं नियोजन करण्यासाठी काय आपण काय करणार आहात का कारण आपण गाव घेण्यासाठी फार उत्सुकतेने गाव घेतली गावांनी कुठला असा प्रस्ताव दिला होता की आम्हाला पुणे महापालिकेत घ्यावं म्हणून उत्तर द्या अध्यक्ष महोदय त्यांचा जो सीमा भिंतीचा प्रश्न होता अध्यक्ष लागलं होत नाही त्या काळात इलेक्शनच्या काळामध्ये म्हणून ते रद्द केले अध्यक्ष मोदय हो ते टेंडर ते आता फेरनिविदा काढण्यासाठी अध्यक्ष महोदय आपण निर्देश दिलेत कारण कलेक्टरकडे कडे आता तीस कोटी रुपये जमा झालेले आहेत तर त्यामुळे त्याची फेरनिविदा काढून आपण सीमा भिंतीला त्यांच्यामध्ये त्यांच्या मतदारसंघातले मद, ते पंच्याहत्तर कोटीचं काम आहे ते त्यांना मिळेल अध्यक्ष मोदय हो त्याचप्रमाणे त्यांचा जो पाणी पुरवठ्याच्या संदर्भ जलशुद्धीकरण प्रकल्प आणि पाण्याच्या लाईन्स वगैरे हो टाकण्यासाठी आपण बत्तीस गावासाठी नगरोत्तांमध्ये आपण मागणी द्यावी असं निर्देश ऑलरेडी अध्यक्ष मोदय हो दिलेले आहे कारण बैठक आपण घेतली होती या संदर्भातली त्याचप्रमाणे जे रस्ते याचा रस्ते आपण टीडीआर देतो आणि बरेच जण कॅश तर या संबंधी काय पॉलिसी करायची याच्यासाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आता एक कमिटी नेमलेली आहे त्यांनी त्या पद्धतीने ते जशी पॉलिसी ठरवतील त्याप्रमाणे हे आपण सगळ्या रस्त्याचं ऍक्विशन करू चला अध्यक्षवेधी क्रमांक आठ लक्षवेधी क्रमांक आठ क्रमांक आठ लक्षवेधी क्रमांक महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय ही जी लक्षवेधी आहे ना या लक्षवेधी मध्ये लक्षवेधी मध्ये व्यक्तीच्या डॉक्युमेंट वर बघा बघा दहा एकतीस झालेले आहेत आपल्याला सर्व लक्षवेधीला न्याय पण द्यायचा आहे त्या आपल्याला कंटिन्यू आला पाहिजे आपण मांडू नाही अध्यक्ष महोदय या दीपक भगत नावाच्या व्यक्ती व्यक्ती जो आहे त्याच्या खोट्या डॉक्युमेंट वर या दोघांनी मोहम्मद कैश रहमानी आणि मोहम्मद अहमद उर्फ आदिल रहमानी या दोघांनी फसवणूक करून एक खोटी कंपनी काढली आठ नंबर याच्यावर खोटी कंपनी काढली आणि त्या माणसाची फसवणूक केली अशा अनेक लोकांची फसवणूक या लोकांनी केलेली आहे आणि जो परिसर आहे कुदळवाडी जादवडी चिखली या परिसरामध्ये अशी एक टीम आहे अशी चुकीचे काम याच्या त्याचबरोबर अशा लोकांची फसवणूक को खोट्या डॉक्युमेंट्स करून खोटी कंपनी काढून खोटी बिलं देऊन त्यांनी जीएसटी सुद्धा नाही भरलेला अशा अनेक कंपन्या आहेत अध्यक्ष महोदय याच्या माध्यमात माझे काही प्रश्न आहेत यांना अटक झाली यांना सुटले हे सगळं काही झालं पण अध्यक्ष महोदय याला बंद नेणार का नाही कधी अध्यक्ष महोदय या अशा फसवणुकीच्या म्हणजे बळी जाणारे अनेक लोक आहेत या राज्यामधले माझ्या शहरातले खोटे डॉक्युमेंट्सवर कामाला लावतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं तुम्हाला लोन देतो म्हणून <irony> डॉक्युमेंट्स घेणं असे वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी वेगवेगळे अकाउंट तयार केले वेगवेगळ्या अकाउंटवर वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळे बिलने चालू केले आणि सरकारची फसवणूक केलेली आहे सरकारची फसवणूक करत असताना त्या जगोर गरिबांनी यांच्यावर विश्वास -वे� ठेवला ज्या गोरगरीब लोकांनी यांना नोकरीसाठी लोनसाठी जे डॉक्युमेंट दिले त्यांचा विश्वासघात केला अध्यक्ष महोदय अक्षरशः हे परिवार म्हणजे या परिवार या परिवारांची परिस्थिती अशी आहे की म्हणजे विनाकारण एखाद्या न केलेल्या गुन्ह्यामध्ये त्यांना सामोरं जावं लागतं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या परि या हे जे परिवार आहेत या परिवारांची परिस्थिती अशी आहे की यांना माहितीच नाही आपल्या डॉक्युमेंटचा उपयोग गैर उपयोग कसा झालेला आहे हे यांना माहितच नाही आणि अध्यक्ष मोदय ही जी टीम आहे ही टीम आमच्या परिसरामध्ये फार फार जोरात कार्यरत आहे अध्यक्ष महोदय सरकारची मोठी फसवणूक आणि मी याच्यामध्ये काही म्हणजे देशविरोधी कारवाई करणारी सुद्धा लोक याच्यामध्ये आहेत जर आपण याच्या खोलामध्ये गेला तर अध्यक्ष महोदय माझी मागणी या निमित्तानं मंत्री महोदयांकडे हा प्रश्न विचारतो आता काय आपल्याकडे वेळ पण कमी आहे तर मी प्रश्न विचारतो अशा बनावट कंपन्या स्थापन करून जे ज्यांनी जीएसटी बुडवलाय असं रॅकेट चालवणार हा मोहम्मद रेमानी आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध आपण कडक कारवाई करणार का आता त्याच्यावर पहिली कारवाई झाली ती त्याच्यावर त्या कारवाईनंतर त्याला जामीन मिळाला पण आता हे याच्यात खोलवर जाऊन आपल्याला त्याच्यावर चौकशी करावी लागेल आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्या संदर्भात आपण करणार का या माझा प्रश्न आहे दुसरं सदर प्रकरणात मूळ फिर्यादी याला प्रलोभन किंवा दबाव दाखवून त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि ते कोर्टात दाखल केलं त्या आधारावर त्यांना जामीन मिळाला तर त्याची सुद्धा आपण सखोल चौकशी मंत्री मोदय या निमित्तानं करणार का हा माझा एक प्रश्न राहील सदर आरोपी हे आर म्हणजे भयान म्हणजे एकदम त्यांच्याबद्दल तिथं एकदम भीतीचं वातावरण म्हणजे ते एकदम सराईत आहे तर माझी आपल्याला या माध्यमात विनंती राहील त्यांचे हे आरोप पाहता त्यांचे जे गंभीर गुन्हे पाहतात त्यांच्यावर मोकळा अंतर्गत कारवाई करणार का सदर प्रत्येकांना मध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेली आहे पीएम एल या कायद्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करणार का हा माझा एक प्रश्न आहे त्यानंतर अशा खोट्या कंपन्या जिथं जिथं स्थापन झाल्यात आमच्या त्या परिसरामध्ये जिथं जिथं स्थापन झाल्या किंवा या कंपनीच्या माध्यमातून जीएसटी बुडवणाऱ्या जर सखोल तपास करण्यासाठी एसआयटी स्थापन करून त्याची चौकशी करणार सन्मान्य अध्यक्ष महोदय ही जी लक्षवेधी जो मजकूर आहे तो अतिशय गंभीर आहे या प्रकरणामध्ये सन्मान्य सदस्य महेश लांडगे साहेब यांनी उपस्थित केलेल्या विषयाचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की पिंपरी चिंचवडमध्ये आसिया स्टील ट्रेडर्स ही एक कंपनी दुसरं त्यांनी या संदर्भामध्ये ज्यांच्यावर एकवीस कोटी रुपयाचा दंड पकडून करण्यात आला दुसरं कश्यप ट्रेडिंग कंपनी प्रोपायटर मोहम्मद अहमद उर्फ उदिल रहमानी आणि तिसरी कंपनी आसिया स्टील ट्रेडर्स त्याचं प्रोपायटर मोहम्मद केश रहमानी हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दीपक भगत नावाचा एक माणूस नोकरीसाठी त्यांच्याकडे गेला त्याचं आधार कार्ड आणि त्यांचे सर्व कागदपत्र घेऊन बोगस कंपनी बनवली आणि करोडो रुपयाची जी एस चोरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे साधारणतः या केसचा जर अभ्यास केला ब्रिफिंगच्या दरम्यान तेव्हा असं लक्षात आलं की अशा पद्धतीचे असंख्य प्रकरण त्या ठिकाणी सुरू आहे काय ही कारवाई केंद्रीय जीएसटी विभागाने केली आहे परंतु आणि आपल्या वस्तू सेवा कर कायदा दोन हजार सतरा मधील कलम सहा दोन मध्ये अशी तरतूद आहे की केंद्रीय वस्तू सेवा कर अधीनं एखाद्या समुचित अधिकाऱ्याने एखाद्या विषय वस्तूवर कुठली कारवाई सुरू केली त्याबाबत विषय वस्तूवर या नियम कोणतीही समुचित शासनाकडून केली जाणार नाही ही तरतूद जरी असली परंतु या प्रकरणाशी एकट्याशी तो संबंधित नाही आहे अशा पद्धतीचे अनेक प्रकरण त्या भागामध्ये असल्याची तक्रार सन्माननीय सदस्यांकडून या ठिकाणी प्राप्त झाली कदाचित ही देखील शक्यता आहे की त्या व्यक्तीने तक्रार केली आणि त्याची तक्रारीची इन्क्वायरी झाली म्हणून ही बाब उघडकीस आली अशी अनेक प्रकरणं असतील की ज्या निरपराध गोरगरीब माणसाची फसवणूक या ठिकाणी झालेली असेल किती शेल कंपनी बनवण्यात आली असेल किती पद्धतीचा जीएसटी चुरी चुरी गेलेला असेल याची देखील एक सखोल चौकशी करणं खूप गरजेचं आहे थोडक्यात आणि त्यामुळे आणि हे फक्त जीएसटी विभागाशी संबंधित नाही या प्रश्नावर गृह विभागाने देखील लक्ष देणं आवश्यक आहे त्यामुळे सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता आपला स्टेट जी एस टी विभाग आणि गृह विभाग यांच्यामार्फत संयुक्त कारवाई होण्याची धडक मोहीम करण्याची खूप गरज आहे आणि त्यामुळे आपल्या तक्रारीची दखल घेत या प्रकरणी मान्य मुख्यमंत्री महोदयाची वेळ घेण्यात येईल त्यांना या संदर्भामध्ये सर्व ब्रीफिंग देण्यात येईल आणि जी एस टी विभाग आणि गृह विभाग या दोघांची संयुक्त टीम करून पूर्णपणे अशा पद्धतीचे जे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे ते पूर्ण प्रकरण अशा पद्धतीचे अवैध कृती आणि कर चुकवणे हे थांबवण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येईल आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या प्रकरणी योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल चला पुढे जाऊया झालं ना त्यांनी सखोल सखोल उत्तर दिलं ना याच्यामध्ये उत्तर मध्ये स्पष्ट दिले दीपक बलगत नावाची त्यांनी फसवणूक केली जीएसटी चुकवलेला आहे आपल्या सरकारचा टॅक्स चुकवलेले आहेत त्याचबरोबर तिसरं महत्वाचं म्हणजे त्यांनी जी खोटी बिलं ज्या व्यक्तीची दिलेली आहेत ज्या व्यक्तीची ज्या व्यक्तीची खोटी बिलं दिलेली आहेत त्याचा पण उल्लेख याच्यामध्ये आहे मग त्याच्यावर आपण अचानक म्हणजे मी तर त्याच्यामध्ये मोक्याची कारवाई करा अशी मागणी केलेली आहे बरं त्याच्यामध्ये माझ्या माझी अशी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी म्हणजे मंत्री महोदय हा प्रश्न आहे ना आपण जर त्याची व्यापकता व्याप्ती पाहिली तर अध्यक्ष महोदय अनेक गरीब लोक भरडली गेलेली आहेत त्यांचा काही संबंध नसताना भरली गेले माझ्या संदर्भामध्ये लगेच आपण स्थापन करू अध्यक्ष महोदय गृहमंत्री महोदय मान्य मुख्यमंत्री महोदयाशी या प्रकरणी चर्चा केल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा करण्याची विनंती त्यांना करणार आहे आणि जेही कायद्याच्या कठोरपैकी कठोर कारवाई जी काही आपल्याला करता येईल कारण की एक नवीन आ, गंभीर विषया ठिकाणी समोर आलेला आणि याला वेगळं अँगल देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा केल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदय याचा निर्णय करतील आणि जे काही मोका असोल की एम पी डी असो की जे कठोरपैकी कठोर कारवाई या संदर्भामध्ये करण्याच्या कायदेशीर जे जे तरतुदी अप्लिकेबल आहे त्या सर्व तर्थानुसार कारवाई करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री लक्ष वेधी क्रमांक नऊ डॉक्टर राहुल आहे लक्ष्य वेधी क्रमांक नऊदय महोदय लक्ष्य मंत्री महोदय माझ्या सानवड आणि देवळ्या तालुक्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं जे नुकसान झालं ह्या आमच्या शेतकऱ्यांना अनेक वेळा विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही विम्याचे रक्कमही अजून मिळालेल्या नाही आहे माझ्या चांदवड तालुक्यामध्ये जवळजवळ चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला असताना आणि देवळा तालुक्यामध्ये जवळजवळ अडतीस हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला असताना ह्या शेतकऱ्यांना आज विमा कंपनीचा लाभ मिळालेला नाही आहे सदर त्याच नुकसानीच्या वेळेस आपल्या एनडीआरएफ च्या गाईड लाईन्स प्रमाणे जानवड तालुक्यामध्ये जिथं चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता तिथल्या एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आणि त्याचबरोबर आपल्या विमा कंपनीने मात्र फक्त वीस हजार शेतकऱ्यांना लाभ दिलाय एन डी आर एफ गाईडलाईन्स मध्ये जे पंचनामे झाले त्या पंचनाम्यांचा प्रश्न घ्या वेळे फक्त प्रश्न विचार मी बरोबर प्रश्न संपतो त्या पंचनाम्यांचे आपल्या यंत्रणेनी जे पंचनामे केले ते ग्राह्य धरून विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना शासन आदेशित करणार आहे का जेणेकरून ज्या पंचनाम्यांमुळे अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत विम्याच्या नुकसान भरपाईमुळे त्यांना याच्यातनं लाभ होईल आणि विमा कंपनीने इंटिमेशन दिल्यानंतरही दोन दोन तीन तीन महिन्यानंतर पंचनामे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज शेतकरी ह्या नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत तर विमा कंपनीला आपण शासनाने केलेले पंचनामे ग्राह्य धरून कलेक्टरांकडे त्याची रिट्रेस सिस्टम जी आहे यांच्याकडनं आपण त्याची पुनश्च एकदा फेर तपासणी करून जे शेतकरी लाभास पात्र आहे त्यांना आपण लाभ देण्यासाठी आदेशित करणार का मंत्री महोदय अध्यक्ष महोदय या दोन्ही तालुक्याचा मी अभ्यास केल्यानंतर असे लक्षात आलं की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या त्या तक्रारी बहुत तक्रारीपैकी बहुतांश तक्रारीचं निराकरण झालं आणि दोन्ही तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये इंडिव्हिज्युअल नुकसानीचे ज्या तक्रारी होते ते निकाली लावण्यात आलेले आहे आणि जिल्हाधिकारीकडे किंवा मान्य मंत्री या संदर्भात बैठक घेऊन आपले दोन्ही जे तालुके आहे चांदवड आणि देवळा याच्यातले प्रकरण निकाले जे बाकीचे जे, जे प्रकरण राहिलेले आहे ते शुल्लक शुल्क कारणामुळे थांबवण्यात आलेले आहे मूळ प्रश्न या संदर्भामध्ये लक्षवेधीमध्ये असा आहे की एन डी आर एफच्या निकषामध्ये अतिवृष्टीची मदत सरसकट सर्व शेतकऱ्यांना करण्यात आली विमा कंपनीने मात्र मदत करत करत असताना इंडिव्हिज्युअल ज्या तक्रारी दिलेल्या त्या तक्रारीपैकी सुमारे नव्वद टक्के प्रकरणामध्ये मदत केलेली आहे सन्मान्य सदस्यांशी चर्चा केल्यानंतर ही बाब लक्षात आली की त्यांचं असं म्हणणं आहे की डी आर एफच्या निकषामध्ये जेव्हा आपण सरसगट मदत केली तर मग पीक विमा योजनेमध्ये देखील सरसगट मदत करणे कर्म प्राप्त होते परंतु शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी होत्या त्या मात्र मर्यादित होत्या त्या सर्व शेतकऱ्यांनी विमा काढलेल्या सर्व शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या नव्हत्या मी या संदर्भामध्ये जेव्हा तपासणी केली तेव्हा काय तरतूद अशी लक्षात आली की इंडिव्हिज्युअल तक्रारी आवश्यक आहे हीच विमा विमा योजनेमध्ये हीच अडचण होती आणि त्यामुळे ज्या प्रकरणी तक्रार झाली नाही आहे त्या प्रकरणी विमा कंपनी क्लेम देत नाही आहे या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकाऱ्यांना परत एक क्लेम सेटल करण्यासाठी निर्देश शासन स्तरावरून देण्यात येईल आणि त्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विमा योजनेची मदत कशा पद्धतीने देण्यात येईल त्यासाठी प्रयत्न करण्यात येईल बोला राहुलजी बोला याच्यामध्ये okay. माझी कलेक्ट कलेक्टर महोदयांना मंत्री महोदय आपण जे सूचित करणार आहात त्याच्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की असे पंचनामे विमा जे पंचनामे दोन, दोन तीन, -तीन महिने उशिरा केले त्याचे आपले शासकीय पंचनामे आपण कलेक्टर महोदयांना सूचित करून ते विमा कंपनीला ग्राह्य धरायला आपण सूचित करणार आहात का शेतकऱ्यांनी ज्या प्रकारे तक्रारी दिलेल्या आहेत त्या सर्व तक्रारीच तक्रारी निकाली काढण्यात येईल मुद्दा असा आहे की ज्या प्रकरणी इंडिव्हिज्युअल तक्रारी नाही आहे त्या प्रकरणी एन डी आर एफच्या निकषानुसार सरसकट मदत करता येईल का तर तशी तरतूद नियमत दिसत नाही आहे परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी मिड क्रॉपमध्ये तशा पद्धतीचे ऑर्डर काढणं अपेक्षित होतं परंतु ते या केसमध्ये झालेलं नाही आहे तरी या संदर्भामध्ये हे सदर प्रकरण जिल्हाधिकारीकडे परत पाठवण्यात येईल आणि जर काही या संदर्भामध्ये अडचणी बैठक लावून योग्य ती मदत करण्यात हा प्रश्न प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची निगडीत आहे माझ्या बागलान मतदारसंघातील जवळजवळ दोन हजार चोवीस मध्ये छप्पन हजार शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता पण प्रत्यक्षात आता त्यांना नऊ हजार लोकांना हा विमा देण्यात आला आहे बाकीचे अजून पन्नास हजार शेतकरी एकूण नाशिक जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता आणि आता किती शेतकरी असे वंचित राहिलेले आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय सदर प्रकरणात नाही आहे हा अतिवृष्टीचा नुकसानीचा विषय त्यामुळे अशा प्रकरणी इंडिव्हिज्युअल ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या सर्व तक्रारीचं निराकरण या ठिकाणी करण्यात आलेलं त्यापैकी फार थोड्याफार ज्या शिल्लक आहेत त्या शिल्लक प्रकरणामध्ये देखील गुणवत्तेवर निर्णय या ठिकाणी करण्यात येईल चला सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे लक्षवेधी क्रमांक दहा ही नियमित बैठकीत घेण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता भरेल